पाचव्या महिन्यामध्ये लग्नाची तीथ काढणारे मंडळी, नवरदेवाचे आई आई वडील किंवा नवरीचे आई वडील किंवा समाजातील कोणत्याही समाजाचा माणूस असो, पहा कशी घाण होत असते पाहे. पाचव्या महिन्यात ज्या ज्या लोकांना तिथी काढल्या त्या लोकांचे हाल असे व्हायला लागलेले आहेत. हे पहा नांद्रा येथील कार्यक्रम आहे आजचा लग्न. अरे हो, हे पहा इकडं शाळेमध्ये सर्व मंडळी थांबलेले आहेत. मंडपचे हाल पहा इकडं, मंडपचे मंडपवाल्याचा जीव धोकधोक करतोय, माणसं जेवायचे राहिलेले आहेत. त्यामुळं लग्न तिथं काढता वेळेस तिसऱ्या किंवा चौथ्या तिसऱ्या किंवा चौथ्या महिन्यात लग्न काढायला पाहिजेत, जेणेकरून अन्नदान या ठिकाणी होईल, पोटभर जेवतील लोक, मंडपाचे हाल होणार नाही, पाहुण्याची व्यवस्था करता येईल. अशी दुरवस्था या ठिकाणी नांद्रा येथील मंडपची झालेली आहे. वा हे लग्न कसं काय आले दादा?
मंडळींनी तिसऱ्या महिन्यात आठवण घेणे.
हो ना, अख्खा नांद्र्यातील महिला पुरुष मंडळी जेवायचे राहिलेले, काही पाहुणे राहिले, काही नवरदेवाच्या सोबत डान्स करणारे लांडगे कोले जेवायचे राहिलेले आहेत. डान्सचा त्यांनी जास्त शोक केला म्हणून लग्नाचे हाल या ठिकाणी झालेले आहेत. हे पाहा नवरदेवाच्या वडिलाचे हाल, नवरदेवाचे डाखोरेल इकडं पहा म्हणा, बळीरामला दाखवा इकडं, बळीरामला. ते पहा पाचव्या महिन्यात लग्न काढण्याचे वातावरणामध्ये पहा नवरदेवाच्या वडिलाचे तोंड थोडं बारीक झालेलं आहे आणि हाल व्हा लागलेले पहा मंडळी. त्यामुळं लग्न काढता वेळी तिसऱ्या आणि चौथ्या महिन्यातच लग्न काढायला पाहिजे.
एक पंगत होय ना बायाची. मग पाहिजे नव्हतं मग तर घरात पडतो. एक.